जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे, तुम्ही याचा जो घेर आहे तुम्ही याचा घेरही पाहू शकता. याला फ्रॉक म्हणून सुद्धाही तुम्ही वेअर करू शकता. यासोबत तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचं अस्तरही तुम्हाला भेटून जाते मित्रांनो. हा जो पॅटर्न आहे पूर्ण तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये हा पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. यावरती पूर्ण थ्रेड वर्कचं, पूर्ण मल्टी थ्रेडचं काम केलेलं आहे. जसं की हे जे काउंटर आहे ना, यामध्ये तुम्हाला फक्त middies, top, T shirts, jeans हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला मिळत असतं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मिडीजमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. कलेक्शन कसं तर ते तुम्ही या व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बघा. तर आपला जो पहिला सॅम्पल आहे ना, तुम्ही इथे पाहू शकता की काहीतरी एकदम युनिक सॅम्पल तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जर याची जर मी फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, तर एकदम तुम्हाला इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे पाहायला भेटणार आहे. लुक वाईज जर गोष्ट करू तर तुम्ही लुक याचा एकदा बघूही शकता. तुम्ही फ्रंट अँड बॅक साईडसुद्धाही पाहू शकता कशा प्रकारचा लुक आहे. आणि प्लस जर वर्कची जर गोष्ट सांगू ना, तर नेकवरती तुम्ही इथे पाहू शकता चायनीज कॉलर आहे, प्लस त्याचसोबत जी पी एल एसचे अटॅचमेंट तुम्हाला इथे भेटते. आणि प्लस इथे तुम्हाला बटन्ससुद्धा दिलेले आहे आणि बटन्ससुद्धाही चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहे. स्लीव्सची जर गोष्ट करू ना, तर स्लीव्सही तुम्हाला बलून टाईप स्लीव्ज इथे पाहायला भेटणार आहे आणि त्यालाही जी पी एल एसचं अटॅच कलेक्शन म्हणजे की अटॅच केलेलं आहे, जेणेकरून स्लीव्सचा सुद्धाही युनिक काहीतरी लुक येतोय. आणि बॅक साईडसुद्धाही तुम्ही इथे पाहू शकता इलास्टिक दिलेलं आहे, जेणेकरून साईजचा जो इश्यू असतो ना, की प्रत्येकाला साईजचा इश्यू असतो, म्हणजे की एम जर असेल किंवा एल जर असेल तर एम सुद्धाही वेअर करू शकता. अशा प्रकारचे हे जे साईजचा इश्यूसुद्धाही यात येत नाही. तर हे सर्व काही कलेक्शन आहे तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळत असते. आणि हे जे कलेक्शन जर तुम्हाला पण ऑर्डर प्लेस करायचं असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती सुद्धाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज एका छतखाली तुम्हाला पाहायला भेटत असते. जसं की जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे आणि त्यासाठी जर तुम्ही एका होलसेलरकडनं कलेक्शन शोधताय तर ते सर्व सगळं काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली इथे पाहायला भेटणार आहे. आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते, जसं की अंडर गार्मेंट्स पासनं तर किड्स वेअरपर्यंतचं सुद्धा ही कलेक्शन एका छतखाली मिळत असतं. जसं की हे जे काउंटर आहे ना, यामध्ये तुम्हाला फक्त middies, top, T shirts, jeans हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला मिळत असतं मित्रांनो. तर जसेच आपल्याकडे दुसरे पण काउंटर्स आहेत तिथे तुम्हाला वेगवेगळं कलेक्शन पाहायला भेटतं. जसं की नेक्स्ट जो आर्टिकल आहे, तुम्ही याचा जो घेर आहे तुम्ही याचा घेरही पाहू शकता. याला फ्रॉक म्हणून सुद्धाही तुम्ही वेअर करू शकता. सिम्पल सोबरमध्ये सुद्धा ही कलेक्शन खूप जास्त चालत असतं. आणि जी नेकची जी डिझाईन आहे व्ही नेकमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे विथ कॉलरसोबत. जे बटन्स बटन्सचा जो लुक दिलेला आहे ना, म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने यूज करू शकता. आणि जर फॅब्रिकची जर गोष्ट करू तर एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये यासोबत तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचं अस्तरही तुम्हाला भेटून जाते मित्रांनो. आणि फिनिशिंग वाईजची जर गोष्ट करू ना, तर प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला हे सगळं काही गोष्टी मिळतात. ते तुम्ही पाहू शकता प्रॉपर इंटरलॉक आहे.
प्लस पूर्ण फिनिशिंग वाईज तुम्हाला सगळे काही प्रोडक्ट इथे मिळून जाणार आहे. जसं की स्लीव्जला अशा प्रकारचे इलास्टिक दिलेले आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि सिम्पलमध्ये येणार आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला पण असं वाटत असेल की आम्ही पहिले पण ऑनलाईन परचेस केलेलं आहे आणि त्यामध्ये आमच्यासोबत फ्रॉड झाला आहे, पण मित्रांनो आपल्याकडे असं काहीच नाही आहे. पूर्ण ट्रस्टेड कंपनी आहे. इथे येऊन सुद्धाही तुम्ही पाहू शकतात किंवा जर खूप खूप जास्त लोकांना सूरतमध्ये येणं जाणं असेल त्यांचं, तर कदाचित जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय किंवा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ लेट जरी पोचलाय ना, तुम्ही एकदा ट्रस्ट करून बघा. तुम्ही छोटंसं पार्सलही पाच हजारापर्यंतचं सुद्धा ही पार्सल तुम्ही एकदा मागून तुमच्या घरी बसल्या बसल्या मागून तुम्ही बघू शकता कशी क्वालिटी आहे, काय आहे. त्यानंतर तुम्ही सूरतला येऊनही इथे परचेस करू शकता. आमचं शॉप सूरतमध्ये सरोली रोड पुणा पाटिया इथे लोकेटेड आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करताय तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. एकदा नक्की विचार करा. आणि जर तुम्हाला पण तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर माहिती नसेल की पहिल्यांदा जर आपण घरून बिझनेस करतोय तर त्यासाठी किती अमाऊंट लागणार आहे, तर पंचवीस ते तीस हजार रुपयाची अमाऊंट लावून सुद्धाही तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात मित्रांनो. तर जर राहिले आपल्या कलेक्शनची गोष्ट, तर तुम्ही कलेक्शन इथे पाहू शकता. हा जो पॅटर्न आहे पूर्ण तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये हा पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. यावरती पूर्ण थ्रेड वर्कचं, पूर्ण मल्टी थ्रेडचं काम केलेलं आहे आणि प्लस बटनही तुम्ही पाहू शकता. पूर्ण जे आहे ना नीपर्यंत पूर्ण तुम्हाला बटनचं काम मिळणार आहे. पाहू शकता मित्रांनो. याला तुम्ही ना जॅकेट म्हणून सुद्धाही वेअर करू शकतात मित्रांनो. विथ यासोबत तुम्हाला बेल्टही अटॅच मिळतोय आणि चेक्समध्ये जी डिझाईन आहे सिम्पल सोबरमध्ये तसा जो लुक आहे ना एकदम छान. हे जर सिम्पल सोबरमध्ये सुद्धा ही जर तुम्ही कलेक्शन ठेवतात ना मित्रांनो, तर तुमच्या शॉपमध्ये सुद्धा ही जी कलेक्शन आणि कलेक्शन जे असे मेनक्यूमध्ये सुद्धा ही तुम्ही एकदा जरी सॅम्पल लावून ठेवला ना तरी पण रस्त्यावरती जे येणारे जाणारे कलेक्शन आहे आरामात तुमच्या शॉपमध्ये येऊन ते एकदा तरी नक्की बघणार आहे आणि बघणार म्हटल्यानंतर घेणारच आहे ना. तर हे सगळं काय कलेक्शन तुम्हाला फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देत असते मित्रांनो. पूर्ण सूरतमध्ये हे सगळं काय अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार आहे, जे फक्त तुम्हाला मिळून जाणार आहे अजित झोनमध्ये. तर नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे जॉर्जेट फॅब्रिकवरती राहणार आहे. हा आर्टिकल इतका सिम्पल आणि सुंदर आहे, युनिक आहे. तुम्ही पाहू शकता हा आर्टिकल कशा प्रकारचा दिसतोय मित्रांनो. नेकवरची जी डिझाईन आहे पूर्ण जी पी एल एसचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि याचा जो बेल्ट आहे ना फॅब्रिकचाच बेल्ट अटॅच केलेला आहे. स्लीव्जलाही जी पी एल एसची डिझाईन दिलेली आहे आणि खालच्या साईडने तुम्ही इथे पाहू शकता दामनमध्ये सुद्धा एक अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. पूर्ण जी पी एल एसचं काम केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आरामात कशा प्रकारचं जे काम केलेलं आहे. याचे जर तुम्हाला जर कॅटलॉग्स बघायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हिडिओ कॉलवरती सुद्धा ही सर्व काही कलेक्शन पाहू शकतात. किंवा जर तुम्हाला हे कलेक्शन आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही तुम्ही शेअर करू शकतात मित्रांनो. तर पाहू शकता हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला भेटतात. जर तुम्हाला यातून कोणताही प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात मित्रांनो. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.